हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात? I hope सगळे मजेतच असणार. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आपण आज कुठल्या विषयावर बोलणार आहोत. आणि हा आपला विषय म्हणजे सगळ्या यूट्यूबर्ससाठी खूप महत्त्वाचा आहे आणि एक आनंददायी विषय पण आहे, कारण यूट्यूबनी एक धमाकेदार फीचर आणलेला आहे आणि ते फीचर म्हणजे हाईप. तर मग आपण ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया, कारण प्रत्येकाला हे काही माहिती नाही आहे हाईप म्हणजे काय असतं. आणि फक्त ह्याला म्हणजे यूट्यूबनी लॉन्च करून दोन ते तीनच महिने झालेले आहेत. तर मग आपण मी त्याच्याबद्दल आता तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे, कारण माझ्यासारखे जे छोटे छोटे यूट्यूबर्स ताई दादा असतील त्यांना हा व्हिडिओ ऐकून त्यांना थोडीशी मदत होईल. तर मग आपण जे व्हिडिओ टाकतो आणि मग आपल्या व्हिडिओला कमीत कमी दोनशे किंवा तीनशे लोक असे बघत असतील, तर मग आपले काय व्ह्यूज वगैरे काय वाढत वगैरे नसतील. तर मग हा यूट्यूबने आणलेला हाईप हा हे जे ऑप्शन आहे ना, म्हणजे आपल्या छोट्या क्रिएटर्स, आपल्यासारखे जे छोटे यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि जर हे हाय हाईप हे ऑप्शन आपण जर यूज केलं तर आपले एकदम तीनशे तीनशे किंवा तीनशे चाळीस असे काहीतरी पॉईंट्स आपले वाढल्या जातात. आणि हे फीचर हे प्रत्येकाला अजून आलं नसेल. जर समजा तुम्ही यूट्यूबला एखादा व्हिडिओ टाकला आणि मग त्याला दोनशे वगैरे काही व्ह्यूज गेले, तर मग तुम्ही तुमच्या सबस्क्रायबरला बोलू शकता का तुम्ही हाईप ऑप्शन वापरून मला तेवढे पॉईंट मिळून द्या, म्हणजे तुमचं चॅनल हळूहळू ग्रो करायला किंवा रीच व्हायला मदत होईल. म्हणजे हाईप केलं म्हणजे असं नाही होणार का एकदमच तुमचं चॅनल भरपूर रीच होईल आणि तुम्ही एकदमच असे म्हणजे भरपूर व्ह्यूज येतील असं काही नाही आहे. पण थोडे थोडे का होईना तुमचे व्ह्यूज वाढतील, तुमचं चॅनल रीचमध्ये जाईल आणि तुमचं चॅनल मॉनिटाईज व्हायला म्हणजे भरपूर मदत होईल. त्यासाठी हे यूट्यूबर्स लोक आजकालचे म्हणजे प्रत्येकजण आजकाल यूट्यूब काढतं आहे आणि प्रत्येकाला अशी निराशा होऊ नये ह्यासाठी यूट्यूबवाल्यांनी हे छान म्हणजे भरपूर धमाकेदार असा हाईपचा ऑप्शन आणलेला आहे. आणि मी जसं म्हणजे माझ्यासारखे जशा छोटे यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा आणि खूप छान म्हणजे एक काय बोलतात त्याला आशादायी असा हे हाईपचं ऑप्शन आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला एकदम तीनशे किंवा साडेतीनशे असे पॉईंट्स पण मिळणार आहेत.
त्याच्यामुळे प्रत्येकाला एकदम असं मनाला आनंद पण होईल. आणि हा हे ना म्हणजे दोन ते तीन महिने आले झाले झालं येऊन पण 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 हे प्रत्येकाला काही माहिती नाही आहे, काही नाही आहे. म्हणजे भरपूर जण असे सांगतात पण अजून कोणी यूज केलेलं नाही आहे. तर मग तुम्हाला जर एखादी यूट्यूबरवरची व्यक्ती आवडत असेल, तुम्ही त्यांचे यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे बघत असणार, तर मग तुम्हाला असं वाटलं का आता हे हाईपचं ऑप्शन आलेलं आहे, तुम्ही आता हे समजून घेतलं आहे का आपण हे केल्यामुळं पुढच्या व्यक्तीला किती त्याचं चॅनल ग्रो व्हायसाठी त्यांना किती मदत होईल. तर मग तुम्ही एक उदाहरण घ्या, तुम्हाला ही ही व्यक्ती यूट्यूबवरची आवडते, तुम्हाला त्यांचे व्हिडिओ आवडतात आणि तुम्ही म्हणजे खूप त्यांचे व्हिडिओ बघता आणि तुम्हाला त्यांचे मोटिवेशन व्हिडिओ आवडतात किंवा त्यांचे डेली रुटीनचे तुम्हाला व्हिडिओ आवड आवडत असतील आणि तुम्हाला जर वाटत असेल त्या ताई दादा ते पुढे जावे, त्यांनी ग्रो करावं आणि त्यांना आपण मोटिवेशनल करण्यासाठी तुम्ही ते हाईपचं ऑप्शन तुम्ही दाबू शकता आणि त्यांना तीनशे ते साडेतीनशे पॉईंट मिळू देऊ शकता. तर मग मी पण तुम्हाला रिक्वेस्ट करते, तुम्ही जर माझ्या हे व्हिडिओ बघत असणार तर प्लीज मला मला पण हाईप करा आणि मला मला पण थोडंसं ग्रो होण्यासाठी मदत करा. तर मग असं तुम्ही पण म्हणजे तुमच्या पुढच्या, आणि हे कसं आहे म्हणजे हाईप म्हणजे ल लगेच हाईपचं ऑप्शन नाही येणार, तुम्ही पहिले माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि त्याच्यानंतर मग ते हाईपचं ऑप्शन येईल आणि मग त्याच्यानंतर हाईपचं ऑप्शन आल्यानंतर मग तुम्ही त्याला हाईप करून तुमच्या जी यूट्यूबर व्यक्ती आहे त्यांना तुम्ही ते हाईप वापरून त्यांना पॉईंट देऊ शकता. तर मग बघा तुम्ही आणि माझ्या पण व्हिडिओला प्लीज हाईप करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशीच मी छोटीशी माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.